आपण पाहताय चांगभलं_न्यूज.
पाटील, रामभाऊ जगदाळे, मानसीराव जगदाळे, प्रकाशराव घोरपडे, माजी सभापती प्रणव ताटे, पैलवान संतोष वेताळ, आनंदराव कोरे, संभाराव गायकवाड, अशोकराव पवार, भानुदास भोसले. पवार साहेब पश्चिम महाराष्ट्रात दौऱ्यावर आले आणि ज्या पावसाची आपण सातत्याने वाट बघतो तो पाऊस सर्व पश्चिम महाराष्ट्रामध्ये पडला आणि त्यामुळं सभेला आपल्याला थोडा वेळ होतोय. पवार साहेब या ठिकाणी येण्यासाठी बाय रोड निघालेले आहेत आणि दरम्यानच्या काळामध्ये अनेकांनी आपल्याला मार्गदर्शन केलेलं आहे. उद्याच्या वीस तारखेची निवडणूक ही काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे, समाजवादी पार्टी, शेतकरी कामगार पक्ष, आप यांच्या माध्यमातून जाते आणि या निवडणुकीला सामोरं जात असताना मला आपण सर्वांनी सहकार्य केलं, विशेषतः या मतदारसंघामधल्या सर्व नेत्यांनी सहकार्य केलं आणि माझ्या एकट्या नावाची शिफारस पक्षाकडे करण्यात आली. आणि हे करत असताना माझ्यावर आदरणीय पवार साहेबांनी विश्वास व्यक्त केला, मला ही उमेदवारी या ठिकाणी जाहीर केली. याबद्दल या कराड उत्तर मधल्या सर्व जनतेचे अतिशय मनापासून मी आभार मानतो. या राज्यामध्ये शिंदे सरकार आणि फडणवीस सरकार यांच्याबरोबर अजितदादा आणि त्यांचे सहकारी गेले आणि त्यांचा शपथविधी झाला. तो शपथविधी त्या ठिकाणी होत असताना मला आदरणीय पवार साहेबांचा फोन आला. मला म्हणले काय करताय, तर मी म्हणलं मी टीव्ही बघतोय. ज्या लोकांना स्वतः इतकी सत्ता पदं दिली ही माणसं गेल्यानंतर सुद्धा स्थितप्रज्ञ असे पवार साहेब राहिले. मला सांगितलं की उद्या मी करा सातारला रयत शिक्षण संस्थेच्या कार्यक्रमाला येतोय साडे अकरा वाजता, त्याच्याऐवजी मी त्या ठिकाणी दहा वाजता करायला येतो, तुम्ही मीडिया पुढे जाऊन सांगा. आणि त्याप्रमाणे मीडियाला सांगितलं की पवार साहेब उद्या दहा वाजता येत आहेत, सर्व कार्यकर्ते तीन तारखेला आपण प्रचंड संख्येने उपस्थित राहिलात. या राज्यामध्ये राजकीय घडामोडीला सुरुवात झाली. मला काही नेत्यांचे फोन आले की बाळासाहेब तुम्ही विचार करा, आपण चांगल्या प्रकारचं करू. मी त्यांना सांगितले की मला हे शक्य होणार नाही. पुन्हा म्हणले एकदा भेटून तर जावं. म्हणलं भेटणे बरोबर नाही. बराचसा आग्रह झाला. मी त्यांना सांगितलं की आदरणीय यशवंतराव चव्हाण साहेबांना पी डी पाटील साहेबांनी शेवटपर्यंत साथ दिली आणि मीही ठरवलंय की पवार साहेबांना शेवटपर्यंत साथ द्यायची. सत्ता येते जाते, परंतु हा विचार जिवंत ठेवला पाहिजे. ज्या काँग्रेसच्या विचारातून या देशाला स्वातंत्र्य मिळालं, खऱ्या अर्थानं देशाची प्रगती झाली, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिलं आणि या संविधानाच्या आधारे हे काम चालू आहे. या संविधानाप्रती असणारं प्रेम आणि संविधानाच्या माध्यमातून झालेले काम यासाठी त्या ठिकाणी मी तो निर्णय घेतला आणि मतदारसंघातल्या सर्वांनी मला सहकार्य दिले. एकही व्यक्ती त्या ठिकाणी कुठे गेली नाही. याबद्दल सर्वांना अतिशय मनापासून धन्यवाद देतो. त्यांना मानाचा मुजरा या ठिकाणी करतो. मला एकोणीस सालच्या निवडणुकीनंतर आदरणीय पवार साहेबांनी राज्याचं सहकार व पणन विभागाची जबाबदारी दिली. या जिल्ह्याचं पालकमंत्री म्हणून सुद्धा काम करायची संधी मला दिली आणि दीड दोन महिन्यामध्ये कोरोना सारखा त्या ठिकाणी आजार आला आणि त्यामुळं आपल्यामधले अनेक सहकारी, आपले नातेवाईक आपल्याला सोडून गेले. दीड वर्ष शासनाचं काम फक्त आरोग्यासाठी होतं आणि त्या काळामध्ये काही विकास कामं खंडित झाली. कोरोनाची साथ ओसरल्यानंतर खऱ्या अर्थानं कामाला सुरुवात केली आणि ही सुरुवात करत असताना आपण सर्वांनी सहकार्य केलं. अनेक विकास कामं आपण मतदारसंघामध्ये केली. दुर्दैवानं शिवसेनेमध्ये गद्दारी झाले, उद्धव ठाकरे साहेबांना सोडून ही मंडळी गेली आणि शासनाला आम्हाला सर्वांना पाय उतार व्हावं लागलं. जी कामं झाली विकास कामं, त्याचबरोबर ज्या कामाला स्थगिती या शिंदे फडणवीस सरकार दिली ती स्थगिती सुद्धा आपण हाय-, माननीय हायकोर्टामध्ये जाऊन त्या ठिकाणी उठवली आणि ती कामं सुद्धा आपण चांगल्या प्रकारची केली. या मतदारसंघाचा सर्वांगीण विकास झाला पाहिजे ही भूमिका मी सातत्याने घेतली आणि हे सगळं करत असताना सर्व सरकारला समान न्याय देण्याची भूमिका सुद्धा मी प्रामुख्याने त्या ठिकाणी घेतली आणि त्यामुळे विकास कामाच्या बाबतीमध्ये कुठल्याही गावाला अन्याय करण्याची भूमिका ही त्या ठिकाणी घेतली आहे. मला दिस जाता जाता जी कामं दिसली ती सुचवली आणि ती कामं करण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न केला आणि त्यामध्ये चव्हाण साहेबांच्या विचाराने जात असताना बेरजेचं राजकारण करण्याची भूमिका स्वतः या ठिकाणी घेतली. या मतदारसंघामध्ये काम करत असताना वैशिष्ट्यपूर्ण अशी कामं करण्याचा मी प्रयत्न केला. कनेरखेडचा पूल असेल, वाठारचा पूल असेल किंवा कराड तालुक्यामधला वडगाव umbraj चा पूल असेल, मागणी नसताना सुद्धा त्या ठिकाणी काम करण्याची भूमिका मी त्या ठिकाणी घेतली. याही परिसरामध्ये सुनील माने आणि त्यांच्या सहकार्याने सातत्यानं विकासाची चिकाटी धरली असताना या महाबळेश्वरवरून मिरजेला जाणारा रस्ता जो आहे तो रस्ता रहिमतपूरच्या परिसरामध्ये चौपदरी करण्याचं काम सुद्धा मी मंत्री असतानाच्या काळामध्ये त्या ठिकाणी करण्यात आलं आणि त्यामुळे या परिसराला एक बाजारपेठेचं चांगलं स्वरूप आलं. कोरोनाच्या काळामध्ये जम्बो कोविड सेंटर उभं केलं, त्याचप्रमाणे अनेक कोविड सेंटरला भेटी मी त्या ठिकाणी दिल्या आणि हे सगळं करत असताना मेडिकल कॉलेजला नामदार त्यावेळेचे नामदार जयंतराव पाटील साहेबांनी satara मेडिकल कॉलेजला कृष्णा खोरे महामंडळाची एकशे पाच एकर जागा दिली.
आणि त्या ठिकाणी मेडिकल कॉलेजचं काम सुरू झालं. या मेडिकल कॉलेजचं कार्यक्षेत्रामध्ये satara जिल्हा असल्यामुळं rahimatpur येथे त्या ठिकाणी शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाची एक पोट शाखा सुरू करण्यासाठी आपण प्रयत्न केला, तेही मंजूर केलं. कारण मेडिकल कॉलेजच्या आसपासच्या परिसरामध्ये सुद्धा चांगल्या प्रकारचे हॉस्पिटल असावी यासाठी प्रयत्न केला. हे रहिमतपूरचं एस टी डेपो हा बीओटी तत्वावर डेव्हलप करण्यासाठी आपण प्रयत्न केला, अंतिम टप्प्यामध्ये होतं, परंतु दुर्दैवाने सरकार गेलं आणि तिथे कल्पना सुनील भाईंनी मांडली की तिथे एक चांगल्या प्रकारची अभ्यासिका असावी, मुला मुलींची चांगल्या प्रकारची सोय असावी, अशा प्रकारचं काम हे सुद्धा त्या ठिकाणी करण्यात आलंय. या परिसरात धोम धरणाचं पाणी मिळतं आणि त्यासाठी धोम धरण संघर्ष समितीच्या पाठीशी मी सातत्यानं उभं राहण्याची भूमिका घेतली आणि त्या माध्यमातून आर्वी असेल, नागझरी असेल, त्याच पद्धतीनं पिंपरी असेल, या गावातला न्याय देण्याची भूमिका ही त्या ठिकाणी घेतली. त्याचप्रमाणे आपण जर पाहिलं की निवडणुकीला उमेदवार जे उभे राहतात त्या उमेदवारांना स्वतःचं शिक्षण, त्याची प्रॉपर्टी जाहीर करायला लागते. आणि या वेळेला निवडणूक आयोगाने सांगितलेलं आहे की जे उमेदवार निवडणुकीला उभे राहतील त्यांनी त्या ठिकाणी त्यांच्यावर कुठला गुन्हा असेल तर ते मराठी दैनिकामध्ये त्या ठिकाणी द्यायचं आणि तीन वेळा द्यायचं, पक्षाने द्यायचं आणि त्याचप्रमाणे उमेदवार द्यायचं. पण नशीब असं आहे की माझा काही वेळ येणार नाही, माझ्यावर कुठलाही गुन्हा नाही. तर सर्वसामान्यांना बरोबर घेऊन जात असताना या मतदारसंघामधलं सामाजिक स्वास्थ्य टिकलं पाहिजे, सामाजिक स्वास्थ्य त्या ठिकाणी बिघडता कामा नये, ही भूमिका त्या ठिकाणी घेतली. वेळ प्रसंगी त्या ठिकाणी थोडं मागं सरून पण संघर्ष कुठं होता नाही अशी दक्षता आम्ही घेतो. परवा उमेदवारी अर्ज भरायला सुद्धा आपण सर्वजण त्या ठिकाणी आलात आणि त्यावेळेस सुद्धा आपली वेळ असताना, आपली रिसर परवानगी असताना सुद्धा आपली रॅली अडवण्याचं काम केलं. मी चढदेशी निर्णय घेतला, ठीक आहे, तुम्ही रस्ता आमच्या रस्त्यात अडवायला ना, अर्ज भरायला देवराज दादा पाटील मी सुनील माने यांना पाठवलं आणि मी सांगितलं मी जाऊन सभा घेतो, आम्हाला संघर्ष करायचा नाही. पण याचा अर्थ असा नाही की आम्ही संघर्षाला घाबरत नाही, असा कोणी अर्थ काढू नका. वेळ प्रसंगी ती वेळ आल्यानंतर आम्ही तेही करू. ही निवडणूक शांततामय सहजीवनासाठी होणं आवश्यक आहे. आज या चव्हाण साहेबांच्या मतदारसंघामध्ये कोणत्या प्रकारची प्रवृत्ती होत्या याचा विचार सुद्धा आपण केला पाहिजे. तिथं काही व्यक्त्यांनी भाषण करत असताना असं चाललंय तसं चाललंय, काही चाललं नाही. मी अनेक वर्ष तुमच्याकडून अनेक गोष्टी शिकलेलो आहे, एवढं सोपं नाही. हा चव्हाण साहेबांच्या, पवार साहेबांच्या, काँग्रेसच्या विचाराचा हा मतदारसंघ आहे आणि त्यामुळे निश्चित या सर्व मतदारसंघामध्ये आपण सर्व मला सहकार्य कराल, आपणा सर्वांची पुन्हा एकदा सेवा करायची संधी द्यावी अशा प्रकारची विनंती सुद्धा या निमित्तानं या ठिकाणी करतो. आपण माझी कामं ही सर्व त्या ठिकाणी पाहिलेली आहेत. या समोरच्या भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी सांगितलं की आम्ही उमेदवारी का दिली, तर त्यांची प्रशासकीय क्षमता ही मोठ्या प्रमाणे त्या ठिकाणी आहे आणि त्यामुळे तशा प्रकारचं त्यांनी दिले. आणि ज्यांना दिलं नाही त्यांना काय सांगितलं, तर त्यांच्या त्यांना सार्वजनिक जीवनात असे वरिष्ठ पद धारण करण्याचा कोणता प्रशासकीय अनुभव नाही. आपण उमेदवार निवडीत असताना काय करायचं हे सुद्धा त्या ठिकाणी करणं त्या ठिकाणी आवश्यक आहे. मला या नवीन मतदारसंघामध्ये चौथ्यांदा ही संधी आपण या ठिकाणी दिलेली आहे. पक्षाने माझ्यावर या ठिकाणी विश्वास व्यक्त केलेला आहे. आपण फक्त वीस तारखेला मला मतदान त्या ठिकाणी करावं अशी नम्र विनंती या ठिकाणी करतो. मी एवढंच सांगतो की क्रिकेटला खऱ्या अर्थानं सन्मान देण्याचं काम आदरणीय पवार साहेबांनी केलं. मीही काय काही काय क्रिकेट खेळलेलो आहे, आपण सुद्धा अनेक क्रिकेट खेळला आहोत. ज्या फुलटॉस येतो ना तो फुलटॉस स्टंपाच्या वरनं मागे जातो, विकेट शंभर टक्के जात नाही, पण तो फुलटॉस आलाय, सिक्स मारण्याची जबाबदारी तुमची आहे, ती सिक्स आपण मारा, अशा प्रकारचं सुद्धा आव्हान या निमित्ताने या ठिकाणी करतो. आपण या मतदारसंघामध्ये सातत्यानं माझ्यावर प्रेम व्यक्त केलं, सातत्यानं एक चांगल्या प्रकारची भूमिका घेतली. येत्या या चार पाच दिवसामध्ये या चार पाच दिवसामध्ये आपण सर्वांनी घरोघरी जावं, चिन्ह आपलं त्या ठिकाणी समजून सांगावं. चिन्ह समजून सांगत असताना मतदान केंद्रावर आपण जास्तीत जास्त मतदार आले पाहिजे यासाठी भूमिका घेतली. तेरा तारखेपासून सोळा तारखेपर्यंत घरोघरी मतदान त्या ठिकाणी घेण्यात येणार आहे. त्याही लोकांना त्या ठिकाणी आपण समजून सांगावं. मतदाराला त्या ठिकाणी मतदान केंद्रापर्यंत जाण्यासाठी सुद्धा आपण तिथपर्यंत त्यांना सहकार्य करा आणि आपल्या सर्वांना सांगा, आपली लढाई ही महाराष्ट्रामध्ये, मी इथं म्हणत नाही, आपली लढाई ही महाराष्ट्रामध्ये अप्रामाणिक व निर्वाळल्या व संविधान व कायद्याला कमी महत्व देणाऱ्या प्रवृत्तीची आहे.